नारायण नागो पाटील जे आगरी समाजाचं होतं, ज्याने हे आंदोलन चालू केलं आणि त्यावेळेस स्वतः या आंदोलनाची दखल घेऊन स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या गावात गेले होते आणि त्यांनी स्वतः त्या कुळ कायद्याचं जो रूपांतर होतं, कारण त्यावेळेस इंग्रजांची सत्ता होती आणि त्यावेळेस देखील 1939ला इंग्रजांकडून तो GR कुळ कायद्याचा काढण्यात आला. परंतु त्याच्यात आपल्याला कल्पना असेल की अनेक वर्ष तो GR आला, परंतु त्याचं कायद्यात रूपांतर झालं नव्हतं. आणि मग 1957 ज्यावेळेस दि. बा. पाटील साहेब आमदार झाले, 1957 ते 1965 साली त्यांनी सतत या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि हा कुळ कायद्याचा जो कायदा होता हा याचं कायद्यात रूपांतर केलं, अंमलात आणला. आज तुम्ही सांगा, जी व्यक्ती 5 वेळा आमदार, 2 वेळा खासदार, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते, हा राजकीय भाग झाला. शेतकऱ्यांसाठी जागेच्या बदल्यात जागा हे फक्त ठाणे जिल्ह्यापुरतं नाही, तर हा कायदा संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर लागू झाला. स्त्री भ्रूण हत्येचा कायदा जो महाराष्ट्र शासनाने पारित केला, परंतु त्याची दखल देखील केंद्र सरकारने घेतली आणि केंद्र सरकारने तो कायदा आणला. कुळ कायद्याचा देखील आपण पाहिला असेल, म्हणजे ज्यांनी फक्त या जिल्ह्यापुरतं किंवा राज्यापुरतं केले नाही, तर संपूर्ण देशभरातील मग शेतकरी असतील, समाज, आता OBC समाजाचं देखील आपल्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळेस OBC समाजाचा आंदोलन झालं तर संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व OBC समाजाचं हे देखील दि. बा. पाटील साहेब करत होते. आणि त्यावेळेस आपल्याला मी सांगतो की 1900 साधारणतः OBC आरक्षणाचा जो विषय होता याच्या मंडल आयोगाच्या शिफारशी ज्या लागू करण्यासाठी महाराष्ट्राचं नेतृत्व ते देखील स्वर्गीय दि. बा. पाटील साहेबांनी केलं. आणि 1983 साली हे देखील OBCचं आरक्षणाचं देखील कायद्यात रूपांतर झालं. आज आपण विचार केला तर एक समाजापुरतं, एक जिल्ह्यापुरतं त्यांचं काम नाही, संपूर्ण देशभरासाठी, संपूर्ण राज्यभरासाठी त्यांचं काम आहे. आणि असं असताना देखील आजपर्यंत बरं या ह्याच्यात नामकरणाच्या ह्याच्यात महाराष्ट्र शासनाच्या वतीने किंवा स्थानिक भूमिपुत्रांच्या वतीने एकच नाव आहे, महाराष्ट्र शासनाने देखील एकच नाव हे केंद्र सरकारकडे पाठवलेलं आहे, तरीसुद्धा त्याच्यात उशीर होते, विलंब होते. ही सगळी जी भूमिका आहे केंद्र सरकारची ही संशयास्पद आहे आणि म्हणूनच मी संसदेत देखील आवाज उठवला. आता देखील त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आम्ही फोर व्हीलर गाड्यांच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही रॅली भिवंडीतून निघेल, ठाणा नवी मुंबई मार्गे विमानतळाला फेरा मारून जासई गावात जाईल, जिथं त्यांच्या स्मृतिस्थळास अभिवादन करण्यात येईल आणि त्यानंतर एक जास्तीत जास्त 1-2 लोकांची भाषणं होतील, तीही श्रद्धांजलीपर होतील. फक्त या रॅलीच्या माध्यमातून आम्हाला सरकारचं लक्ष वेधायचं आहे, सरकारच्या लक्षात आणून द्यायचं आहे आणि मुद्दाम त्यांची राजकीय सामाजिक जी सगळी पार्श्वभूमी, शेतकऱ्यांविषयी त्यांची कळकळ, हे सगळं तुम्हाला सांगण्याचा उद्देश तो आहे की खरं म्हटलं तर ही व्यक्ती एका समाजापुरते, एका जिल्ह्यापुरते, एका राज्यापुरती नाही, ह्या व्यक्तीने संपूर्ण देशाचं नेतृत्व केलं होतं. अशा प्रकारची त्यांची कामं आहेत. मग असं असताना देखील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्यास विलंब का होतो? आणि म्हणून आम्ही स्वतःही पहिल्यांदा रॅली काढतो. परंतु एक नक्की आहे की जोपर्यंत ह्या विमानतळाला दि बा पाटील साहेबांचं नाव देण्यात येणार नाही तोपर्यंत या विमानतळाचं उद्घाटन कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. सगळे आज आम्ही हजारोच्या संख्येने चाललेलो आहे, जेव्हा प्रत्यक्ष वेळ येईल लाखोच्या संख्येने येईल, कारण आपलाही कल्पना असेल इथं फक्त आगरी कोळी समाजाचा विषय नाही, संपूर्ण ओबीसी समाजाचा विषय, संपूर्ण शेतकरी समाजाचा विषय, सगळ्यांसाठीच काम केलं ना. स्त्री भ्रूण हत्या आमच्या माता भगिनीसाठी तो कायदा पारित केला. ज्या वेळेस ती वेळ येईल लाखोच्या संख्येने सगळे हजर असतील, सगळे विरोधाला असतील आणि म्हणून शासनाला आत्ता तरी फक्त जागे करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो.
कितीच्या संख्येने गाड्या जाणार आहेत?
कमीत कमी 2000च्या वर गाड्या असतील.